अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा. श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सालाबादप्रमाणे याही वर्षी भीमराव महाडिक यांच्या स्मरणार्थ आणि संसदरत्न खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त चेअरमन विश्वराज महाडिक यांच्या संकल्पनेतून कुस्तीचा वारसा आणि वसा जपत काल भीमा कारखान्यावर येथे कुस्तीचे मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बहुसंख्येने कुस्तीप्रेमींनी उपस्थिती लावली होती. तसेच कुस्तीप्रमाणेच महाडिक यांना राजकीय वारसा असल्याने महाडिक परिवाराच्या या कार्यक्रमाला भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील, चेअरमन अभिदाबा पाटील, राष्ट्रवादी नेते उमेश पाटील, मोहोळचे आमदार यशवंत तात्या माने, ज्येष्ठ मार्गदर्शक काँग्रेस नेते काळुंके सर, त्याचबरोबर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक समाधान काळे, विराज आवताडेसह जिल्ह्यातील अनेक मातब्बर नेत्यांनी उपस्थिती लावली होती. मात्र यामध्ये चेअरमन कल्याण काळे आणि विठ्ठल परिवाराचे नेते भालके यांची अनुपस्थिती जाणवली. त्याचबरोबर स्वर्गीय भारतनाना भालके आणि स्वर्गीय भीमराव महाडिक यांच्या प्रतिमेचे पूजन खासदार धनंजय महाडिक आणि आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. तसेच भक्तिगीत आणि मनोरंजन यांच्या माध्यमातून नागरिकांचे लक्ष देखील वेधण्यात आले. तर अखेरची लढत महाराष्ट्र हिंद केसरी सिकंदर शेख आणि पंजाब हिंद केसरी प्रदीप सिंग शिरगाव यांच्यामध्ये ही लढत चुरशीची दिसून आली. यामध्ये पुन्हा एकदा सिकंदर शेख याने पंजाब केसरी प्रदीप सिंग यांना लोळवून विजय मिळवला. सिकंदर शेख यांचा विजय होताच कुस्ती शौकीन आणि जमाव झालेल्या कार्यकर्त्यांमधून एकच जल्लोष पाहायला मिळाला. त्यातच खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक, चेअरमन विश्वराज महाडिक आणि कृष्णा महाडिक यांना खांद्यावर घेऊन हातात गदा घेऊन कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. तत्पूर्वी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या मैदानावर जमा झालेल्या नागरिकांना खासदार धनंजय महाडिक यांनी संबोधित केले.
पैलवान भीमराव महाडिक सहकारी साखर कारखान्यावर भव्य दिव्य अशा भीमा केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या स्पर्धेला व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, ज्याच्यामध्ये या विभागाचे आमदार यशवंत माने साहेब, उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक मनोहरभाऊ डोंगरे, उपस्थित विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, या जिल्ह्याचे आणखीन एक नेते धैर्यशील मोहिते, आत्ताच इथं ज्यांनी मनोगत केलं ते आमचे मित्र उमेश पाटील, उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक काळुंगे सर, समाधान काळे, रोंगे सर, मानाजी माने, श्रीकांतजी देशमुख, विराज अवताडे, सतीश जगताप, चरणराज चौरे, पृथ्वीराज माने, दीपक माळी, शिवाजी पवार, तानाजी गुंड, शिवाजी गुंड, सुशील क्षीरसागर, काकासाहेब पवार वस्ताद, असलम काझी पैलवान आणि आमचे राम सारंग पैलवान, महाराष्ट्रातून सोलापूर जिल्ह्याच्या आसपासून आलेले सर्व मान्यवर वस्ताद, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय ज्यांनी या मैदानाचं आयोजन केलं, ते महाराष्ट्रातील सहकारी कारखान्यातील सर्वात युवा चेअरमन विश्वराज महाडिक, पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक, आमच्या मातोश्री मंगलताई महाडिक, अरुंधती महाडिक, वैष्णवी महाडिक, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पुळूज गावातील माझे सर्व सहकारी ज्यांनी हे मैदान जोडलं, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, खरं म्हणजे माझे वडील कैलासवासी भीमराव महाडिक दादा आणि कुस्ती हे नातं आपण सगळ्यांनी 50 वर्षापासूनच पाहिलेलं आहे. पण महाडिक घराण्याचं कुस्तीचं पैलवानकीचं नातं हे 100 वर्षाचं आहे. माझ्या वडिलांचे वडील रामचंद्र महाडिक, रामचंद्र महाडिकांचे वडील मसोजी महाडिक, हे सगळे पैलवान मंडळी होते. आणि मग दादांच्या नंतर दादांचे सगळे बंधू शामराव महाडिक पैलवान, पांडुरंग महाडिक पैलवान, विष्णुपंत महाडिक पैलवान, नानासाहेब महाडिक पैलवान, आणि ज्यांनी आम्हाला मातीबरोबर राजकारणाचेही राजकीय धडे दिले ते आमचे मार्गदर्शक माजी आमदार सन्माननीय महादेवरावजी महाडिक साहेब, हे सगळे महाडिक पैलवान होते. आणि मग मगाशी मला वाटतं निवेदक आमचे त्यांनी सांगितलं, पांडूंनी सांगितलं, या कारखान्याच्या कार्यस्थळावर याच ठिकाणी दादा त्यावेळी कुस्त्यांची मैदान घेत होते. ब्लॅक अँड व्हाईट फोटो अजून सुद्धा आहेत आमच्याकडे. आणि त्यावेळच्या कुस्त्या 10 रुपये 5 रुपये असायचे. परंतु नाद, तुम्ही ज्याचा अभिजित पाटलांनी उल्लेख केला, शौक ही अशी चीज आहे, लोकांना वेगवेगळे शौक असतात, पण महाडिक घराण्याला एकच शौक आहे, तो म्हणजे पैलवान. आणि त्याचं दर्शन, त्याचं प्रदर्शन झालं पाहिजे, ही भूमिका दादांची तर होतीच, परंतु दादांच्या नंतर मी 10 वर्षाचा चेअरमन होतो, मला जे जमलं नाही ते विश्वराज भैया महाडिक यांनी केलं. मी विश्व भैयांचं मनापासून मनापासून अभिनंदन करतो. भीमा कारखान्याचे आमचे व्हाईस चेअरमन सतीश जगताप, त्यांचे सर्व संचालक यांची त्यांना साथ आहे. आणि तुम्ही आज बघू शकताय की कुस्ती मैदान आम्ही पण फार बघतोय. मी पहिल्यांदाच आलो या मैदानात. गेल्या वर्षी सुद्धा मैदान घेतलं, परंतु दिल्लीमध्ये बैठक अचानक लागली अमित शहा साहेबांच्याकडं, त्यामुळे मला येता आलं नाही. आज सुद्धा पुण्यामध्ये बैठक लागली, पुण्यात होती म्हणून बरं, मुंबईत असतं तर यायचं अवघड झालं असतं, हेलिकॉप्टर मिळायला तयार नाही. मी 3 वाजता बैठक, 3:15 वाजता बैठक संपून निघालो आणि मग वेळेवर पोहोचलो, माझा जीव भांड्यात पडला. आणि स्वरूप बघितलं, एखादा संजय लीला भन्सालीचा पिक्चर असतो तसं पाहायला मिळतं. मोठी गॅलरी, मोठं मैदान, लाईट, म्हणजे एखादा सलमान खानचा शो असतो का नाही फिल्मफेअरचा, तसं मैदान आयोजित केलेलं आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीला ग्लॅमर असल्याशिवाय लोक आकर्षित होत नाहीत. जसं क्रिकेटकडे लोक भारतामध्ये सगळे लोक क्रिकेटकडे आकर्षित होत होते, कारण त्याच एका खेळाला ग्लॅमर होता, तर तोच एक पेपरला ती खेळ यायचा, टीव्हीवरती तेवढाच खेळ दिसायचा. परंतु आता का
बटन.
हॅलो, काळ बदललाय. मी सांगितलं 10 रुपयेवर आणि 50 रुपयेवर आणि नारळाच्या वाटक्यावर कुस्त्या होत होत्या. आज लाखो रुपये आमच्या पैलवानांच्या मुलाला मिळायला लागलेले आहेत. स्टेजवर माझ्यासोबत अनेक जण बसलेले आहेत, मौला शेख आहेत, आमचा बालारपीचे सगळे अन्सार शेख आहेत, सगळे. काय खायला मिळत नव्हतं पूर्वी, परंतु आज सगळ्या सोयी सुविधा आपल्याला उपलब्ध होत आहेत. खेळाला ग्लॅमर आणण्याचं काम विश्वराज महाडिकांनी केलेलं आहे आणि महाराष्ट्रातलं सर्वात भव्य दिव्य आता आमचे निवेदक सांगू शकतील की असं मैदान तेही सगळीकडे महाराष्ट्रभर फिरतायत, सांगू शकतील की असं मैदान कुठेही पाहायला मिळणार नाही, एवढे सुंदर अरेंजमेंट, नियोजन सगळं केलेलं आहे. मी 10 वर्षापूर्वी चेअरमन झालो होतो, त्यावेळी मी इथं जनरल सभेमध्ये विजय मेळाव्यामध्ये, जनरल सभेमध्ये विजय मेळाव्यामध्ये सांगितलं होतं लोकांना, या 2-3 तालुक्यातल्या नागरिकांना मी आवाहन केलं होतं की आपण सगळे शेतकरी आहोत, भविष्यामध्ये कुठला धंदा टिकेल नाही टिकेल मला माहित नाही, शेती हा एकमेव व्यवसाय असेल जो भारतामध्ये टिकेल आणि तोच तुम्हाला काही कमवून देऊ शकेल, हे मी सांगितलं होतं. आणि ही छपराची घरं काढा, ही कौलाची घरं काढा आणि कॉन्क्रीटची घरं बांधा, असं मी 10 वर्षापूर्वी सांगितलं. आणि आज मला आनंद होतोय पाहताना सगळीकडं 4 खोल्याचं, 2 खोल्याचं, 2 मजल्याचं घर.